आजपासून Shirdi विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा सुरू झाली आहे. साठ प्रवाशांना घेऊन हैदराबाद येथून पहिलेच विमान साडेनऊ वाजेच्या दरम्यान Shirdi विमानतळावर दाखल झाले. भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी शिर्डीत दाखल झालेल्या प्रवाशांचे फूल आणि साईबाबांचा बुंदी प्रसाद देऊन तसेच केक कापून स्वागत केले. दोन हजार अठरा साली शिर्डीत विमानतळ सुरू झाल्यानंतर आज तागायत हजारो प्रवाशांनी या विमानसेवेचा लाभ घेतलाय. शिर्डीत साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ओढा लक्षात घेता नाईट लँडिंग सुरू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून केली जात होती. अखेर आजपासून नाईट लँडिंग सुविधा सुरू झाल्याने साई भक्तांमध्ये उत्साह बघायला मिळतोय. ही सुविधा सुरू होताच Shirdi विमानतळावर पहिल्याच विमानाने येणाऱ्या प्रवाशांचे स्वागत पुष्प, साईबाबांचा प्रसाद देऊन तसेच केक कापून करण्यात आले.
आज से Shirdi airport पे नाइट लैंडिंग शुरू हुई है, पहले फ्लाइट में आप आए, कैसा अनुभव रहा आपका और Shirdi में नाइट लैंडिंग शुरू हो गई, इसके बारे में क्या?
हाँ, हमारे तो बहुत बहुत अच्छा लगा नाइट लैंडिंग का। नाइट फर्स्ट फ्लाइट में अपन आ गए ना, फर्स्ट पैसेंजर है अपन, तो बहुत अच्छा हो गए, बहुत अच्छा स्वागत किया, केक भी कटिंग हुआ, बाबा का प्रसाद भी मिला, मेरे तो बहुत बहुत ये हो गए।
तो नाइट लैंडिंग फर्स्ट फ्लाइट में आप आए हो तो कुछ डर लगा कि नाइट लैंडिंग हो रहा है पहली बार?
नहीं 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 नहीं, वैसा तो डर कुछ भी नहीं लगा। मैं तो मेरे तो बहुत संतोष हो गए अपन, तो वैसा नहीं है, बाबा के पास आ रहा बोले तो वो संतोष होता है, डर कैसा लगता, डर तो होता ही नहीं।
अभी आप कभी भी चौबीस घंटे में कभी भी Shirdi आ सकते हैं, साई भक्त जो है दर्शन के लिए, तो ये कैसा एक पूरा?
और ये तो बहुत अच्छा टाइम है, शाम में आ सकते, रात को हारत देख सकते, सवेरे भी हारत देख सकते, फिर भी जा सकते। बहुत अच्छा टाइमिंग से है ये तो बहुत बहुत अच्छा है।
Okay okay sir.
Nashik येथे होणाऱ्या आगामी कुंभ मेळ्यासाठी Shirdi विमानतळ केंद्रबिंदू ठरणार आहे. यासाठी जास्तीत जास्त सुविधा निर्माण करण्यासह विमान संख्या वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याची प्रतिक्रिया यावेळी भाजपाचे माजी खासदार सुजय विखे यांनी दिली आहे.
प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या airport ची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे airport उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे केला आणि म्हणून सी I S एफची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळे हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री साडेनऊच्या सुमारास इथं लँड झालेलं आहे.
माझ्या वाटते ही रेग्युलर फ्लाईट राहील. दिल्लीची एक ट्रायल फ्लाईट साडे अकरा वाजेची आहे, ती आता थोडंसं टेक्निकल स्नॅगमुळे थांबली, तर दिल्लीची नाईट लँडिंग पण आता लवकरात लवकर सुरू होईल. आणि असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास पाच ते दहा विमानं रात्री येतील आणि एक शिर्डीच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात आधार मिळण्याचं काम या नाईट लँडिंगमुळे होईल, याचा मला विशेष आनंद वाटतो.
आज कोणतं विमान आलेलं आहे आणि किती प्रवासी आलेले आहेत?
आज इंडिगोचं ए टी आर विमान आहे जे हैदराबादहून शिर्डीचं या ठिकाणी लँड झालं आहे. येताना जवळपास साठ पॅसेंजर झाले, जाताना शहात्तर पॅसेंजर जाणार आहेत. आणि हेच माझं जे मागणी होती की जर दर्शन व्यवस्थाही आता पहाटेची झाली तर नाईट लँडिंगमध्ये येणारे अनेक, कारण की बहुतांश मला असं वाटतं की विमानद्वारे येणारे लोक हे पेड पासवालेच असू शकतात, कारण की अर्थकारणात दृष्टिकोन जर पाहिलं तर हे लोक जे रात्री येतील त्यांना सकाळी पेड पासमध्ये सकाळी पहाटे दर्शन करतील आणि परत ते विमानाने जाऊ शकतात. आणि म्हणून हा जो समतोल आहे, हे जे काही कोऑर्डिनेशन आहे, हे संस्थान आणि airport अथॉरिटीमध्ये करून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि मला विश्वास आहे की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था पहाटेच्या व्ही आय पी दर्शनचं मी सुचवलेला मार्ग निश्चित अभ्यास करून स्वीकारतील.
विमानतळ महाराष्ट्र शासनाकडे आहे, मात्र shirdi विमानतळाला इंटरनॅशनल नाव दिलं गेलं. नाईट लँडिंगचं स्वप्न पूर्ण झालं, आता आंतरराष्ट्रीय विमान कधी?
आंतरराष्ट्रीय विमानाचं स्वप्न देखील माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल, कारण की पाचशे साठ कोटी रुपयाचा नवा विमानतळाचा प्रकल्प आपण शेजारी पाहतायत सुरू झालेला आहे. मेगा इंजिनिअरिंग म्हणून या कंपनीला त्याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे आणि जेव्हा त्याला जवळपास जर डिझाईन आपण पाहिलं तर त्याला एरो ब्रिजेस आहेत. असं भव्य दिव्य airport माझ्या मते कुंभच्या अगोदर हे airport आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांसमवेत त्याची मीटिंग सुरू केलेली आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा यशस्वी झाला, या कुंभमेळ्याचं केंद्रस्थान हे shirdi विमानतळ राहणार आहे. आणि म्हणून जे इंटरनॅशनल दर्जाचं airport आपण तयार करण्याचा मानस घेतलेला आहे तो कुंभच्या अगोदर दोन हजार सत्तावीसच्या पूर्वी हे airport पूर्ण आम्ही करून दाखवणार.
दादा, आज कौन सा फ्लाइट आया है, कितने पैसे?
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.